नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. राजकीय इच्छाशक्ती असेल तर कोणतीही गोष्ट आपण शक्य करू शकतो. याच इच्छाशक्तीने गेल्या 10 वर्षात अंबरनाथ शहराचा कायापलट केल्याची भावना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी संवाद बैठकीत व्यक्त केली.
अंबरनाथ येथे अंबर भरारी संस्थेच्या पुढाकाराने अंबरनाथ आणि आसपासच्या शहरातील साहित्यिक, गायक, कलाकार, लेखक, दिग्दर्शक, कवी, मेकअप आर्टिस्ट यांची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भेट दिली. यावेळी श्रीकांत शिंदे बोलताना म्हणाले, अंबरनाथ शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून अनेक प्रख्यात साहित्यिक या शहरात आहेत. शिवमंदिर आर्ट फेस्टिवल सारख्या महोत्सवामुळे शहराची ओळख बदलत आहे. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर परिसराचा काशीच्या धर्तीवर विकास करण्यात येत असून त्यामुळे जगभरात या मंदिराची ओळख होईल. अंबरनाथमध्ये 600 आसन क्षमतेचे नाट्यगृह, shooting range, medical college, hospital, stadium, Nehru garden अशी अनेक कामे शहरात झाली आहेत. यासोबतच भविष्यात अंबरनाथ शहरात आर्ट गॅलरी उभारणार असल्याचे त्यांनी सांगितले. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहराला मोठा निधी मिळाला असून कल्याणपर्यंत आलेली मेट्रो लवकरच अंबरनाथ आणि बदलापूरपर्यंत आणण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. राजकीय इच्छाशक्ती असेल तर आपण कोणतीही गोष्ट करू शकतो. याच इच्छाशक्तीने गेली 10 वर्षे अंबरनाथचा कायापलट केल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. अंबर भरारी संस्थेचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, कवी किरण येले, डॉक्टर गणेश राठोड, दत्ता घावट, अमेय रानडे, महेश सुभेदार, पत्रकार राजेश जगताप, पत्रकार शरद पवार यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजपाचे प्रदेश सचिव सचिन गुलाबराव करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, श्रीनिवास वाल्मिकी, संदीप तेलंगे, निखिल चौधरी, विकास सोमेश्वर आणि मान्यवर साहित्यिक उपस्थित.